नमस्कार, मी सुनीता, सर्वांना शुभ संध्याकाळ. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज संध्याकाळच्या जेवणात भाकरी, चपाती, भाजी खायची इच्छा नव्हती, म्हणून आज म्हटलं झटपट असं काहीतरी पण पौष्टिक आणि चवदार बनवूया. तर चला पाहूया काय बनवणार आहे ते. तर इथं मी घेतलाय किसलेला कोबी. मी हा पदार्थ जास्त करणार आहे म्हणून मी कोबी जास्त खिसून घेतला आहे. त्यानंतर चार गाजरं किसूनच घेतली आहेत. तुम्ही हे सर्व बारीक बारीक चिरून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. मुठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. आज संध्याकाळच्या जेवणात भाजी, चपाती, भाकरी खायची इच्छा नव्हती आणि स्वयंपाक बनवायचा सुद्धा कंटाळा आला होता. आणि हा पदार्थ आमच्यात सर्वांना खूप आवडतो. हा पदार्थ खायला खूप छान सुद्धा लागतो आणि दमदार सुद्धा आहे. त्यानंतर आता हा पदार्थ बनवण्यासाठी एक आपण वाटण वाटून घेऊया. तर इथे मी सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, एक इंच आल्याचे तुकडे करून घेतले आहेत आणि त्यानंतर चार पाच हिरव्या मिरच्या बारीक तुकडे करून घेतले आहेत. आता हे आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया. तर बघा, हे छान मी मिक्सरला असं बारीक वाटून घेतलं आहे. आता ही पेस्ट आपण या भाज्यांच्या मध्ये घालूया. आणि हा पदार्थ खायला एवढा सुंदर लागतो की लहान मुले सुद्धा आवडीने खातात. त्यानंतर आता याच्यामध्ये मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ घालायचं आहे. अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आपण तांदळाचं पीठ सुरुवातीला थोडंच घालूया, लागलं तर नंतर घालूया. तांदळाचं पीठ नक्की घाला, म्हणजे हा पदार्थ खूप छान लागतो. त्यानंतर अर्धा चमचा हळद घेतली आहे, एक चमचा धने पावडर घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे. तिखट मीठ तुमच्या चवीनुसार घ्या. दोन चमचे लाल मिरची पावडर घेतली आहे, एक चमचा जिरे पावडर घेतली आहे, एक चमचा ओवा घेतला आहे. आता हे सुरुवातीला आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे, कारण कोबीमध्ये खूप पाणी असते आणि आपण जर हे पीठ पाणी घालून मळलं तर मग पातळ होऊ शकतं. त्यासाठी सुरुवातीला हे पीठ असं कोरडंच मळून घ्यायचं आहे. आणि बरं का, खरंच तुम्ही हा पदार्थ नक्की बनवून बघा. खायला एवढा सुंदर लागतो ना की तुम्ही कोबीची भाजी कधीच बनवणार नाही, पण असा हा कोबीचा पदार्थ बनवून खाल. आणि मुले सुद्धा बघा कोबीची भाजी खायला नको म्हणतात.
आणि हा पदार्थ खूप पौष्टिकही आहे, कारण आपण याच्यामध्ये कोथिंबीर घातली आहे, गाजर घातला आहे, कोबी घातला आहे आणि कोबी तर आपल्या शरीराला खूप फायद्याचा असतो. तर बघा, याच्यामध्ये पाणी घालायची सुद्धा गरज लागली नाही. यासाठी सुरुवातीलाच पीठ कोरडं मळून घ्यायचंय. आणि रोज रोज भाजी चपाती खायचा सुद्धा कंटाळा येतो. असं काहीतरी वेगळं खाल्लं की छान वाटतं आणि सर्वांनाच वेगळं काहीतरी खावंसं वाटतं. तर बघा, हे पीठ अगदी व्यवस्थित तयार झालं आहे. आपण याच्यामध्ये पाणी घातलं नाही. वास खूप सुंदर येत आहे. म्हणजेच बघा, पदार्थ सुद्धा आपला खूप सुंदर बनणार आहे. तरी सुद्धा मी हे उरलेलं तांदळाचं पीठ घालणार आहे, कारण तांदळाच्या पिठामुळे हा पदार्थ अतिशय सुंदर लागतो. जर तुमचं हे पीठ जास्त ओलसर वाटत असेल तर थोडंसं तांदळाचं पीठ टाका किंवा बेसन पीठ टाकलं तरी चालेल. आता आपल्याला हा पदार्थ लगेच बनवायला घ्यायचा आहे, कारण कोबीमध्ये भरपूर पाणी असते आणि हे पीठ जर असेच ठेवले तर मग हे पातळ होऊ शकते. यासाठी याला लगेच बनवायला घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी गॅसवर तवा तापत ठेवला आहे आणि आता तव्याला थोडंसं हल तेल लावून घ्यायचं आहे. हा पदार्थ तुम्ही कमी तेलात सुद्धा बनवू शकता, जास्त तेलात सुद्धा बनवू शकता. आणि आता गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि या पिठाचा असा एक गोळा घ्यायचा आहे आणि या तव्यावर असा पसरवून घ्यायचा आहे. थोडंसं हाताला पाणी लावलं की हे पटकन पसरलं जातं. तर ताईंनो, मी सांगते म्हणून खरंच हा पदार्थ एकदा तुम्ही नक्की बनवून खा. आणि आता थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसात काहीतरी चमचमीत खावंसं वाटतं, तर हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा. तर मी हे असं मस्त असं थापून घेतलं आहे. आता तुम्हाला याला गोल शेप द्यायचा असेल तर असं उलाटण्याने एकसारखं गोल करून घ्या. आणि आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे, जास्त फुल करायची नाही. जास्त फुल केली तर आपला हा पदार्थ करपेल आणि आतून कच्चा राहील, लगेच भाजला जाईल. तर मीडियम गॅसवरच हा पदार्थ भाजून घ्यायचा आहे.
तर बघा, एका बाजूने मीडियम गॅसवरच पाच मिनिटे भाजून घेतला आहे. आता याला आपण पलटी करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर याला कलर आला आहे आणि वास तर खूपच छान येत आहे. आता पुन्हा मीडियम गॅसवर दुसऱ्या बाजूनी सुद्धा पाच मिनिटे भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम फुल करू नका, नाहीतर हा पदार्थ करपेल आणि आतून कच्चा राहील आणि खायला चांगला लागणार नाही. तर बघा, दुसऱ्या बाजूनी सुद्धा पाच मिनिट हा पदार्थ मी भाजून घेतला आहे आणि खूप सुंदर भाजला गेला आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढूया. कोबीचा पराठा, कोबीचे थालीपीठ किंवा कोबीचा नाश्ता, मी तर याला कोबीचा पदार्थ म्हणते, कारण या पदार्थाला नावच सुचत नाही. कोबीच्या थालीपीठापेक्षाही हा पदार्थ खायला सुंदर लागतो आणि कोबीचा पराठा सुद्धा याच्या पुढे फिक्का आहे, एवढा हा पदार्थ खायला सुंदर लागतो. तर बघा, रंग सुद्धा खूप सुंदर आला आहे आणि वास तर खूपच छान येत आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. तर पुन्हा आता गॅसची फ्लेम स्लो करायची आहे किंवा तुम्ही गॅस बंद सुद्धा करू शकता. आणि मी दाखवते याप्रमाणेच तव्यावर थापून घ्यायचं आहे. असं पाण्याचा हात घेतला की हाताला चिकटत नाही आणि पटपट थापलं जातं. आणि मी सांगितल्याप्रमाणेच मीडियम गॅसवर दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायचं आहे. तर ताईंनो, माझी तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आणि तुम्हाला माझा जर हा पदार्थ आवडू लागला असेल तर एक लाईक नक्की करा. खूप साऱ्या लाईक्स पाहून खूप आनंद होतो आणि अशा छान छान नवनवीन रेसिपी बनवायला सुद्धा उत्साह येतो. तर बघा, दोन्ही बाजूंनी हा पदार्थ छान असा भाजून घेतला आहे. आता मी हे सुद्धा प्लेटमध्ये काढून घेते. तर तुम्हाला माझा हा पदार्थ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.